जय शिवराय मित्रांनो, आज होता इडलीचा बेत. सर्वात आधी मी सांबरची तयारी करायला घेतली. एका बटाट्याची साल काढून तो कट केला आणि शेवग्याची शेंगासुद्धा कापून घेतल्या. तुरीची डाळ दोन पाण्याने धुवून त्यामध्ये पाणी घालून ठेवले. टोमॅटो, कांदा सुद्धा लगेचच बारीक कट केला. इडलीचे पीठ मी आधीच तयार केले होते. डाळीमध्ये बारीक चिरलेला टोमॅटो, शेवगा, बटाटा टाकून मी शिजायला ठेवले. मला सांबरमध्ये कच्चा कांदा घालायला आवडत नाही म्हणून मी नंतरनं घालते. डाळ शिजवताना जरा हळद आणि चवीनुसार मीठ घातले. लगेचच दुसरीकडे चटणीची तयारी सुरुवात केली. आज घरात नारळ नव्हता म्हणून मी पहिल्यांदाच शेंगदाण्याची चटणी बनवली. शेंगदाणे खरपूस भाजून घेतले. कढीपत्ता संपला होता म्हणून यांनी मला लगेचच फ्रेश कढीपत्ता आणून दिला आणि माहीचे इकडे वेगळेच उद्योग चालू होते. तिने माझा सिंदूर घेऊन तिच्या डोक्याला टिकली लावली. मी शेंगदाण्याचे टोरफल काढून मिक्सरमध्ये शेंगदाणे घालून घेतले. त्यामध्ये थोडा लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता सुद्धा घातला आणि एकदम बारीक पेस्ट केली. लगेचच कढईमध्ये तेल गरम केले. त्यात जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकून त्याची फोडणी चटणीला दिली. चटणी एका डब्यात काढून घेतली. त्यात दही आणि थोडे मीठ घातले.
त्यात ह्याच्यात टाकणार होते नाही.
चटणी करून बाजूला ठेवली आणि लगेचच इडलीचा कुकर लावायला घेतला. पाणी गरम होईपर्यंत पटकन भांड्याला तेल लावून त्यात इडलीचे बॅटर घालून घेतले. माही स्वामींचा जप करत होती. एक वेळ मी जप करायचा विसरेल, पण माही अजिबात विसरत नाही. ती सारखी स्वामींचा जप करत असते. इडलीचा कुकर लावून मी लगेचच सांबरची फोडणीची तयारी केली. तेल तापल्यावर त्यात मोहरी टाकली. मोहरी तडतडली की लगेचच त्यात जिरा आणि कांदा टाकला. कांदा परतून झाल्यावर त्यात टोमॅटो घातले. चटणी, मीठ आणि सांबर मसाला घातला. चिंच मी आधीच भिजत घातली होती. मग डाळीमध्ये चिंचेचे पाणी गाळून घेतले. डाळीचे पातेले गॅसवर ठेवून डाळीला फोडणी दिली.
इडली
तोपर्यंत इडलीचा कुकर झाला.
ती होती इडली.
idli प्लेटमध्ये काढली आणि लगेचच त्यावर सांबर घालून गरम गरम idali माहीला खायला दिली.
मस्त एकदम.
तिने सुद्धा एक होती idali ती होती चिडली गाणं म्हणत idali मस्त एन्जॉय केली. शेंगदाण्याची चटणी तर खूपच मस्त झाली होती.